शेतकरी संघटनेतर्फे महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी, अर्थसंकल्पात कर्जमाफी न केल्यास शेतकरी आक्रमक. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर तरतूद न केल्याच्या निषेधार्थ शेतकरी संघटनेतर्फे महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी करण्यात आली आहे. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा उल्लेख नसल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील वरडी गावात ही अनोखी होळी करत सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न शेतकरी संघटनेतर्फे करण्यात आलेला आहे. अर्थसंकल्पात महायुतीच्या जाहीरनाम्याप्रमाणे कर्जमाफीचा उल्लेख न केल्याने शेतकरी नाराज आहेत. त्यांनी सरकारच्या धोरणांविरोधात संताप व्यक्त केला आहे. अर्थसंकल्पात शेतकरी कर्जमाफीवर योग्य निर्णय होईल अशी अपेक्षा होती, मात्र कोणतीही तरतूद याविषयी करण्यात न आल्याने सरकारचा निषेध करण्यासाठी आज महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करण्यात आली आहे. राज्यातील शेतकरी कर्जमाफीची आग्रही मागणी करत आहेत, परंतु राज्य सरकारने अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची मात्र निराशा झालेली आहे. मागील 2-3 वर्षांपासून आसमानी आणि सुलतानी संकटांमुळे शेतकऱ्यांचं उत्पादन आणि उत्पन्न घटलेलं आहे. परिणामी शेती आतबट्ट्याचा धंदा झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.